नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी, हर हर महादेव, काय असेल ते. तर आज व्हिडिओ असाच केला आहे सहज की हा मागं जो खिडकीमध्ये चंद्र दिसतोय ना, हा दाखवण्यासाठी व्हिडिओ केला. आज जरा काहीतरी आश्चर्यजनक घटना घट घडते की चंद्र फारच म्हणजे आपलं स्थान बदललं आहे चंद्राने, पृथ्वीच्या अशा रेषेत आला आहे की पृथ्वीवासियांना आपल्याला वाटावं की चंद्र ह्या इमार बिल्डिंग्सच्या जवळच आहे. तर आज आपण चंद्र बघूया, या चला. हा चंद्र नाही आहे, हा चंद्र आहे. दिसला आपल्याला? म्हणजे मी कॅमेरा टर्न करून दाखवतो आपल्याला, पण हा चंद्र खूपच खाली आलेला आहे. आता बघा, हा त्या राज हॉटेलवरचा बॅनर आहे त्यांचा आणि हा चंद्र आहे. बघा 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 बघा, ही बिल्डिंग आहे कुठली बरं? दंडोती. करेक्ट, दंडोती नाही, ही बिल्डिंग आहे I mean Pawar building, Prabha Heights म्हणतात याला. सोलापुरातलं स्थान आहे हे. आणि हा चंद्र, हां, रात्रीची वेळ असल्याने असं दिसतंय खरं, पण चंद्र आज खूपच खाली आला आहे. हे मला फक्त आपल्याला निदर्शनास आणायचं होतं. आपल्या इमारतींच्या लाईनमध्ये थोडीशी आश्चर्यजनक घटना आहे म्हणून याचा मी व्हिडिओ केला आहे. बाकी काही नाही. राम राम. चंद्राचं दर्शन झालेलं आहे. हा चंद्र, भगवान चंद्रदेव खाली आलेत बरेचसे, असं इथून भास होतो. मुळात त्यांची लाईन पृथ्वीच्या बरोबर आहे काय, बरोबर ना? ठीक आहे, मग आपला व्हिडिओ इथंच थांबूया. एवढंच दाखवायचं होतं. बघा आज तुम्ही पण. बाय. सॉरी मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहिली की मी व्हिडिओ आत्ताच पूर्ण केला आणि थोडासा तिकडे गेलो, तर आणि जाऊन आलो इकडे, तर ही घटना दिसली की इथं जो चंद्र दिसत होता आकाशामध्ये आपल्याला, हां, तो अचानक कुठेतरी गुप्त झाला बघा. म्हणजे तो चंद्र खाली गेला, म्हणजे पृथ्वीची स्पीड वाढली आहे, सॉरी वाढली नसती, पृथ्वीचं परिवलन काय म्हणतात त्याला, फिरणं चालू आहे की चंद्राची प्रदक्षिणा चालू आहे, काही कळतच नाही आहे. पण चंद्र मावळतीकडे गेला नॉर्मल भाषेत, हे एक सांगायचं होतं. म्हणजे चंद्राचा स्पीड खूप वे आज नेहमीपेक्षा थोडा जलद होता, त्यामुळं हे एक दाखवायचं राहिलं होतं. आश्चर्यजनक दिसलं म्हणून सांगितलं. बाय.